श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे अनंत चतुर्दशी, म्हणजे गणपती बाप्पांचं उद्याच्या दिवशी विसर्जन होणार आहे. 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या सर्वांमध्ये अगदी आनंदाने उत्साहाने राहिले आणि उद्याच्या दिवशी त्यांना निरोप देण्याचा दिवस आलेला आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी सकाळी 11:44 पौर्णिमा तिथीला सुद्धा सुरुवात होत आहे. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ दिवस बनलेला आहे. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर आपण कोणत्याही कामाला जात असाल आणि अडचण येत असेल, ते काम पूर्ण होत नसेल, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी काही अडचणी येत असतील, नोकरीमध्ये काही चेंजेस वाटत असतील किंवा मग बघा बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्या गोष्टी सुरळीत व्यवस्थित चाललेल्या असताना नोकरीच्या ठिकाणी आपल्याला खूप अडचणी येतात आणि तो जॉब सोडावा असं वाटतं किंवा मग आपल्याला तिथे त्रास होतो, आपल्याला ते नकोसं होतं किंवा मग प्रमोशन हवं असेल किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. उपाय अत्यंत साधा सोपा आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकते. कारण काय आहे की उद्याचा जो दिवस आहे तो आहे अनंत चतुर्दशी, त्याचबरोबर पौर्णिमा तिथीसुद्धा आहे आणि या दिवशी जर तुम्ही हा उपाय कराल तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये सफलता मिळेल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाचा मोबदला मिळत नाही. मग आपण विचार करतो की हे असं आपल्या बाबतीत का होतं. मग बरेचसे लोक जे असतात ते छोटे मोठे उपाय करतात, पण आपल्याला ते कधीही सांगत नाही आणि म्हणून आपण या गोष्टींवरती कधीही विश्वास ठेवत नाही. पण जे देवांची भक्ती करतात, सेवा करतात, उपाय करतात, तर या गोष्टींमुळे नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी त्यांना प्राप्त झालेली असते. तर उद्याचा जो उपाय करायचा आहे तो अत्यंत सोपा आहे. ही एक सेवा आहे आणि ही सेवा जर आपल्या हातून घडली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैशांची कधीही कमतरता निर्माण होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपण जो काही पैसा कमवत आहोत तो या ना त्या ठिकाणी किंवा हॉस्पिटलसाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी खर्चला जातो आणि आपल्याकडे महिन्याच्या शेवटी काहीच उरत नाही. असं का होतं? तर यालासुद्धा काही दोष कारणीभूत असतात आणि या दोषांमुळे आपल्या घरामध्ये असा पैसा जो आहे तो टिकत नाही. म्हणजे काय की लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही. पण तुम्ही जर मनोभावे काही प्रार्थना केल्या, काही पूजा केल्या, काही सेवा केल्या तर त्यांचं फळ निश्चित मिळतं आणि त्याच्यामुळे पैसा आपल्याकडे स्थिर राहायला सुरुवात होतो. कारण लक्ष्मी जर स्थिर झाली तर पैसा आपोआप आपल्या घरामध्ये येतो. लक्ष्मी कोणत्या ठिकाणी राहते? जिथे स्वच्छता असते, जिथे त्यांची सेवा होते त्याच ठिकाणी लक्ष्मी राहते आणि म्हणूनच सेवेला खूप महत्त्व आहे. तर उद्याचा जो दिवस आहे तो आहे अनंत चतुर्दशीचा, त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि अनंत चतुर्दशी ही जी तिथी आहे ती भगवान विष्णूंसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी आपल्याला उद्याचा दिवस एकंदरीतच खूप छान आहे. त्याचबरोबर गणेश विसर्जनसुद्धा उद्याच्याच दिवशी होणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या तीनही देवतांच्या समोर, कोणत्याही देवतासमोर, आपण तीनपैकी कोणत्याही देवतासमोर ही सेवा जी आहे ती करू शकतो.
तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, आपल्या देवघरातील सर्व देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहे, त्यांना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा कधी जमेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक चांगली सुपारी घ्यायची आहे. सुपारी ही सकारात्मकतेचं प्रतीक असतं आणि या सुपारीमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते जी आपल्या घरामध्ये येत असते. आपण कोणत्याही देवतेची पूजा करण्याच्या अगोदर सर्वात प्रथम गणपती बाप्पांसमान जी सुपारी असते तर तिची आपण पूजा करतो. म्हणजे सर्वात पहिला मान जो आहे तो बाप्पांना दिला जातो आणि याच्यामध्ये आपण सुपारी स्वरूपच पूजन करतो. बऱ्याच पूजांमध्ये आपल्याकडे जर देवतांची मूर्ती नसेल तर आपण सुपारीचा वापर करतो. अशा पद्धतीची ही सुपारी जी आहे ती अत्यंत शुभ प्रभावी असते आणि त्याच्याचमुळे आपल्याला उद्या सुपारीचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये खूप सारा पैसा येण्यास मदत होईल. तर आपल्याला एक चांगली न वापरलेली अशी सुपारी घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही अगदी ती दुकानातूनच आणायची आहे असंही नाही, तुमच्या घरामध्ये असेल तर ठीक आहे, पण ती नवी कोरी कोणत्याही पूजेसाठी न वापरलेली अशी सुपारी असावी. तर अशी सुपारी घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. या सुपारीवरती आपल्याला अभिषेक घालायचा आहे. सुपारीला अभिषेक घालत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही उच्चारण जे आहे ते करू शकता. 11 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक खाऊचं पान घ्यायचं आहे. या खाऊच्या पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. एक दिवा आपण ऑलरेडी प्रज्वलित केलेला असावा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही सुपारी जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पा असतील, माता लक्ष्मी असेल किंवा भगवान विष्णू असेल यांच्यासमोरच तुम्हाला ते विड्याचं पानासहित सुपारी जी आहे ती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं 3 वेळा पठण करायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे महालक्ष्मी अष्टकम हे जे आहे ते आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी खूप उपयुक्त मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी श्रीसुक्तमचं सुद्धा आपल्याला एक वेळा पाठ करायचा आहे आणि फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. श्रीसुक्तम आणि महालक्ष्मी अष्टकम या दोन ज्या सेवा आहेत त्या महालक्ष्मीच्या सेवा आहेत आणि या सेवांमुळे आपल्या घरामध्ये पैसा येण्यास मदत होते. तुम्ही तसंही तुमच्या घरामध्ये या सेवा ज्या आहेत त्या काही उपाय न करताही करू शकतात. महालक्ष्मी अष्टकम आणि श्रीसुक्तम म्हणण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण जी आहे ती आपल्या घरामध्ये आपल्याला नसते, कारण तुम्ही यूट्यूबला सहजरित्या हे लावून देऊ शकता, ऐकू शकता. तुमच्या घरामध्ये ते जे ध्वनी येतात तर त्यांच्यामुळे तुमचं घर जे आहे ते सकारात्मक बनतं. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे येते, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रभावित होते, प्रसन्न होते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. तर अशीच ही सुपारी जी आहे तो तुम्ही नागलीच्या पानावरती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि 1 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर काही काळासाठी ही सुपारी आपल्याला तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये काही वेळासाठी म्हणजे अर्ध्या एक तासासाठी तुम्ही ठेवली की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ही सुपारी जी आहे ती उचलून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा तुम्ही अक्षदासुद्धा घेऊ शकता किंवा अगदी पानासहित पान, सुपारी आणि अक्षदा या तीनही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही एका पोटलीमध्ये बांधायच्या आणि ह्या आपल्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की पान आणि अक्षदा ज्या आहेत त्या मी या पोटलीमध्ये ठेवू नये, फक्त एकटी सुपारीच ठेवावी. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता की हे पान जे आहे ते भूमी विसर्जित करा आणि जे तांदूळ जे आहे ते सुद्धा भूमी विसर्जित किंवा पक्ष्यांना घाला. यापैकी एक काम जे आहे ते तुम्ही करा. आणि त्याचबरोबर ही जी सुपारी आहे ती आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. आपल्या तिजोरीमध्ये अशी जी अभिमंत्रित सुपारी आहे ती गेल्यामुळे किंवा ठेवल्यामुळे आपल्याकडे कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी आपल्याला येणार नाही. आणि ही जी अभिमंत्रित झालेली सुपारी आहे ती अत्यंत प्रभावी असते. ती तुम्ही नंतर तुम्हाला वाटेल तेव्हा चेंज करू शकता. जेव्हा जेव्हा महालक्ष्मीचे वार येतात त्या वारांमध्ये तुम्ही ती पुन्हा अभिमंत्रित करून पुन्हा अशाच पद्धतीने आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटामध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. कारण याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. उद्याचा जो दिवस आहे त्या दिवशी अनंताचा धागासुद्धा बांधला जातो. अनंत चतुर्दशीचा दिवस जो आहे तो भगवान विष्णूंची पूजा करण्याचा, सेवा करण्याचा दिवस असतो आणि त्याच्यामुळे दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला जमेल तेव्हा भगवान विष्णूंची पूजा करायला चुकवायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्रनामाचं पठणसुद्धा करता येऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की हे मंत्रस्तोत्र खूप अवघड असतात, हे आम्हाला जमत नाही, तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊनसुद्धा हे ऐकू शकता. सेवा करण्याला खरं तर कुठलंच प्रमाण नसतं किंवा कुठलंच माप नसतं किंवा कोणतीच अट नसते की तुम्ही इथेच बसून करा, तिथेच बसून करा, असं अजिबात नसतं. तुम्ही यूट्यूबवर लावून देऊन जर ऐकलं, कंटिन्युअसली ऐकलं तरीसुद्धा ती एक आपल्याकडून सेवाच घडत असते. कारण प्रत्येकालाच अशी वेळ नसते की एखादी व्यक्ती सतत आपण त्या जागेवरती किंवा देवांसमोर बसूनच आपण पूजा करू शकू किंवा सेवा करू शकू. उद्याचा दिवस तर अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत घाई गडबडीचा आहे आणि त्याचमुळे उद्याच्या दिवशी आपण सेवा करताना दिरंगाई न करता, कुचेराई न करता अगदी आनंदाने अशा ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे. सुपारीचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय केल्यामुळे तुमची आर्थिक हानी टळेल. तुमचे जिथे कुठे वाईट गोष्टींसाठी पैसे जात असतील किंवा नको त्या गोष्टींसाठी पैसे जात असेल तर ते थांबतील. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या घरावरती सदैव राहतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरावरती सदैव वास करेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.